Solapur जिल्ह्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे 5 तालुक्यांना जो आहे तो मोठा फटका बसलेला होता. आत्ता आपण आहोत दक्षिण Solapur तालुक्यातील वडकबाळ या गावामध्ये. खरं तर काही वेळापूर्वीच केंद्रीय पथक जे आहे ते या गावामध्ये येऊन गेलेलं आहे. नक्की केंद्रीय पथकाकडून काय अपेक्षित होतं आणि काय पाहायला मिळालं हे देखील आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. केंद्रीय पथक काही वेळापूर्वी आपल्या गावात आलेलं होतं. काय नक्की गावामध्ये त्यांनी पाहणी केली, कशा पद्धतीची पाहणी केली, काय सांगाल?
जर थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे केंद्रीय पथक येऊन गेलेलं आहे, ठीक आहे, खरं आहे, मान्य आहे. पण केंद्रीय पथक जो आहे तो शेताच्या बांधावरती पण आलेले नाहीत ते केंद्रीय पथक, आणि शेतकऱ्यांशी संवाद पण केलेले नाहीत. ते कशामुळे आले ते आपल्याला पण माहीत नाही. एक तर आले ब्रिजवरती बघून गेले आणि दुसरं सबस्टेशनला MSCBला येऊन भेट करून गेलेत. हां, आणि जो मदत जाहीर केलेली आहे सरकारने तो अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. आणि जो घरात पाणी गेलेलं आहे, जो सरकारकडनं जो मदत होते तो अद्यापही ग्रामस्थांच्या खात्यात आलेला नाही. आणि शेतकऱ्यांच्या जो मदत जाहीर केलेली होती पण ते केवळ 20% लोकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तो राहिलेले 80% अजून जमा झाले नाहीत. आणि सर, मी माझं स्वतः मी नदीकाठचा शेतकरी आहे. 10 एकर ऊस पूर्णपणे वाहून माती खरडून गेलेले आहे. मला हेक्टरला फक्त 8,000 रुपये भेटलेत. काय करायचं साहेब सांगा, 8,000 रुपयेमध्ये काय मिळणार आहे? 8,000 रुपयामध्ये टोटल 10 एकर शेतीमध्ये माझं कमीत कमी 400 टन ऊस निघत होतं आणि 8,000 रुपयामध्ये काय करणार आम्ही शेतकरी, तुम्ही सांगा. आम्ही ह्यातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला 2 ते 3 वर्ष लागतात आणि एवढ्या सरकारच्या तुटपुंजी मदत 8,000 रुपयामध्ये आम्ही काय करणार? आणि ह्यात कोणाची हलगर्जीपणा आहे? आणि किती दिवस झालं, दिवाळीपूर्वी सरकार मदत करतो म्हणलेले, अजून दिवाळी होऊन 1 महिना उलटत आलं, अजून पण शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा नाही.
मग 8,000 रुपये तुम्ही जे मिळाले म्हणतायत त्याच्यातून तुमची माती तरी मिळेल का तुम्हाला तेवढ्या पैशातून?
हो साहेब, माती सोडून आम्हाला जो पिकाचं हे आहे, जो सरकारने मदत केलेली हेक्टरी फळबागेसाठी वगैरे आणि ऊस जो बागायतीसाठी 27,500 जो हेक्टरी हे केलेले आहे तो पण अजून आमच्या खात्यात जमा नाही. 8,000 9,000 असे हेक्टरी जो सरकार आश्वासन दिलेलं, पण त्यापैकी 25% पण रक्कम आमच्या खात्यात जमा झालेली नाही.
काय उत्तर देतात अधिकारी किंवा तुमचे इथले सरकारी अधिकारी काय?
अधिकाऱ्यांना विचारण्यात गेल्यावरती म्हणत आहे दुसऱ्या टप्प्यात येईल, तिसऱ्या टप्प्यात येईल. आम्ही तो सरकार जो तुम्हाला वचन दिलेलं दिवाळीपूर्वी आम्ही खात्यात जमा करेल, तो आम्ही अजून वाट पाहतोय.
आणखी काही शेतकरी आहेत. काय परिस्थिती आहे गावामध्ये? आता केंद्रीय पथक येऊन गेलं, पाहणी केली, काय दिलासा मिळाला तुम्हाला?
नाही, अजून तर दिलासा काय मिळालेलं नाही. मी धनराज पाटील आहे, इथंच माझं शेत आहे. माझ्या शेतीपूरक व्यवसाय आहे माझं, डाळ मिल आहे. पूर्ण सगळं बुडालं होतं.
बरं.
अजून तर त्याचं नुकसानच नाही. नुकसान देतो देतो म्हणून असं हे करायला.
डाळ मिलला किती गुंतवणूक केलेली होती, किती नुकसान झालं?
12 लाख गुंतवणूक आहे. सगळं ते भिजून हे सगळं बुडून पूर्ण हे झालं.
माल पण भिजला असेल मग मशिनरी बरोबर.
हां, माल सगळं भिजले.
अजून तो एक रुपया पण नुकसान भरपाई.
पंचनामे तर झालेत का?
पंचनामा करून गेलेत, पैसे अजून येतात येतात.
कागदावर पंचनामा झाले.
हां, एवढंच आहे.
केंद्रीय पथकाला काय त्या संदर्भात काही माहिती दिली का तुम्ही? काय बोलले का केंद्र?
त्याने आलंच नाही, काय बोलायचं त्यांना, आलंच नाहीत. फक्त ते बंधारा येऊन बघून गेलेत आणि MSCBला एवढं विजिट दिलं, झालं.
काय अपेक्षा होती? केंद्रीय पथक आलं होतं, काहीतरी वाटलं होतं का वेगळं काहीतरी मिळेल आणि करेल?
आम्हाला त्यांनी बोललं तरी बी समाधान होतं, बोलायला बी तयार नाहीत त्यांनी. आणि हे झालेल्या नुकसानीमध्ये अजून टप्पेवाईज देतो म्हणतात. काही लोकांचं यादीत नावसुद्धा नाही आहे. काय विचारायचं त्यांना अधिकारी लोकांना? शेतकरी म्हणून कोलतेत आम्हाला.
पण नाव का बरं नाही घेतलं? काही विचारलं अधिकाऱ्याने त्यांनी?
दिलंय त्यांना, आहे म्हणतात यादीत नावं. काही जणांचं नाहीच, यादीत नावच नाहीत. आता काय बोलायचं त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही? आता येऊन पाटबंधारे खातं बघितले, MSCB बघितले, त्यांचं काय शेड्यूल होतं त्याप्रमाणे त्यांनी येऊन गेले.
तुम्हाला काय दिलासा नाही मिळालं?
काय दिलं असं, काय बोलायला सुद्धा तयार नाहीत ते.
काय तुमचं काय नुकसान झालं?
पंचनामा फक्त कागदावरच झाले. फक्त तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत याच्या पुरतं पुढं वर गेलेच नाही. तहसीलदाराला गेलो तरी गेलं विचारलं तर त्यांनी फक्त आजच्या टप्प्यात उद्या टप्प्यात तुमचं होईल तसं होईल. फक्त गावातल्या फक्त 10-15 मोजक्या तोंड बघून पंचनाम्याचे पैसे दिलेले आहेत. बाकीचे 100% लोक तसंच राहिलेले आहेत. हां, फक्त तोंड बघून पंचनाम्याचे पैसे वाटलेले आहेत. ते कोणाचा हात आहे ते अजून काही माहीत नाही, पण तो असं झालेलं आहे.
त्याच्यात बी राजकारण चालवलं आहे.
हां, पंचनाम्याचे पैसे पण राजकारणात चालू आहे.
आपण पाहतोय खरं तर केंद्रीय पथकाने या दक्षिण Solapur तालुक्यातल्या वडकबाळ गावाला भेट दिली, मात्र आमच्याशी कुठल्याही पद्धतीचा संवाद जो आहे तो त्यांनी केलेला नाही आहे. जे पंचनामे झालेले आहेत त्याचे देखील पैसे आम्हाला अद्याप मिळाले नाहीत. अशी एकंदरीत तक्रार जी आहे ती या पूरग्रस्त शेतकऱ्यांची आपल्यासमोर येताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Vadakbal, दक्षिण Solapur, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.